नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या परत एकदा चॅनलमध्ये Knowledge Factory Official. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे म्हाडाने पुणेमध्ये जी लॉटरी काढली आहे, तर त्याची आता आपण म्हाडाचा फॉर्म पण आपण भरून घेतला. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तो आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. त्याच्यानंतर तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की सॅम्पल फ्लॅट कशी असणार आहे, म्हाडाची बिल्डिंग कशी असणार आहे, ह्याच्याबद्दलचा आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर आपला आजच्या हा व्हिडिओमध्ये आपण बालेवाडी जो आहे, बालेवाडीमध्ये जो म्हाडाचा प्रोजेक्ट आहे ए एन पी नोवा नावाचा, जिथे two B H K available आहे, शंभर फ्लॅट अवेलेबल आहेत. तर तो आपण ॲक्च्युली ना साईट विजिट आहे ना आज तुम्हाला दाखवणार आहे की सॅम्पल फ्लॅट आहे ना तुमचा जो म्हणजे ॲक्च्युअल फ्लॅट ज्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला भेटणार आहे ना, ॲलोकेट होणार आहे, त्या बिल्डिंगचा आहे ना तुम्हाला फ्लॅट आहे ना तो दाखवणार आहे. बट तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा आहे ना एकदा लोकेशन आहे ना ते तुम्हाला दाखवतो. लोकेशन काय, तर आपण एकदा मॅपवरती लोकेशन बघू. एक सेकंद लोड होतं आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल हा जो लोकेशन आहे, ही बिल्डिंग आहे, ही आहे ए एन पी नोवा. इथे बालेवाडीमध्ये जे फ्लॅट आहेत ते फ्लॅट ॲलोकेट होणार आहे. तर ओके, तुम्हाला लोकेशन समजलं असेल तर चला आपण डायरेक्टली आता आपल्या जो फ्लॅट आहे तो फ्लॅट बघायला आपण जाऊ. सो हे बघा, पूर्ण फ्लोअरला एकूण मिळून बारा फ्लॅट आहेत. राईटला चार, लेफ्टला चार आणि मधी चार. आता आपण लेफ्ट साईडचा फ्लॅट बघतो. हा एंट्रन्स आहे टू बी एच केचा. हा आपण एंटर केला, आपला हा टू बी एच केचा आपला हॉल आहे, लिव्हिंग रूम. सो बघू शकता हाईट पण चांगलीच दिलेली आहे. समोर विंडो पण एकदम मोठी आहे, स्पेशियस आहे आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर हॉलच्या जस्ट बाजूला किचन आहे. सो किचनला एका साईडला प्लॅटफॉर्म असणार आहे. त्याच्यानंतर हा आपला युटिलिटी एरिया आहे, वॉशिंग मशीन एक्सेट्रा आपण काय पण इथं ठेवू शकतो. युटिलिटी एरिया भेटतो. हा आपला एक वन बी एच के आहे, एक बेडरूम. हा आपण एक कॉमन बेडरूम बोलू शकतो. हे समोर आपल्या बिल्डिंग आहेत, एन पी नोवाच्याच बिल्डिंग आहे.
हा आपला कॉमन वॉशरूम. त्याच्यानंतर हा आपला master bedroom two B H केमधला with attach bathroom. So तुम्ही पूर्णपणे बघितलं आहे to be H K wind व्हेंटिलेशनसाठी एकदम चांगल्या विंडोज दिल्या आहेत. पाच बिल्डिंग आहे ए एन पी नोवाच्या समोर. प्रत्येक बिल्डिंग ही अठ्ठावीस फ्लोअरची आहे. सो अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल की हे म्हाडाचे two B H K flat आहे, जे की बालेवाडीमध्ये आहे, ज्यांची म्हाडाने प्राइसिंग टू बी एच केची पंचवीस लाखपर्यंत केली आहे. One of the best offer आहे मला वाटते. ह्याच्यानंतर तुम्ही एक काम करा, उद्या परवा, आज आपण बघितलं आहे बालेवाडीचे टू बी एच के, आपण उद्या नाही तर परवा हिंजवडीचे जो म्हाडाचे लॉटरी आहे आणि त्याच्यामध्ये जे सॅम्पल फ्लॅट आहेत ते आपण बघू. तर त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या नाही तर परवा या दोन दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे याच्यामध्ये व्हिडिओ पब्लिश करणार आहे. पण त्यासाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तुम्हाला जे पण हिंजवडीचे आहेत टू बी एच केचे व्हिडिओ ते तुम्हाला त्यांचं नोटिफिकेशन येऊन जाईल. प्लीज, धन्यवाद.